नवापूर लोकशाही दिनात तक्रारीचा पाढा. नवापूर तहसीलदार यांच्या दालनात आज सकाळी अकरा वाजता लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले होते. राज्यपाल यांच्या आदेशान्वये प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी तालुका स्तरावर लोकशाही दिन घेण्यात येतो. सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली आजचा लोकशाही दिनी जवळजवळ तालुक्यातील सर्वच विभागीय अधिकारी तसेच प्रतिनिधी उपस्थित होते. नवापूर शहरातील मारीमाता मंदिर परिसर सुशोभीकरणात झालेला अपहार, दिगंबरराव पाडवी क्रिकेट ग्राउंडवरील उद्घाटनापूर्वीच उद्ध्वस्त झालेले क्रीडा संकुल, नवापूर नगर परिषद अंतर्गत घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराने सर्व अटी शर्तींचा भंग करून नियमबाह्य पद्धतीने डेपोमधील कचरा जाळून त्यावर मेलेले जनावरे फेकल्याने केलेले वायू प्रदूषण, नवापूर तालुक्यातील डबघाईला आलेल्या गेलेल्या पतसंस्था अशा अनेक महत्त्वाच्या विषयावर नवापूर येथील सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांनी तक्रारी मांडल्या आहेत. गेल्या अनेक वर्षाचा अनुभव बघता लोकशाही दिनात दाखल तक्रारी या कागदावरच कार्यालयात जपून ठेवल्या जातात, त्यावर कोणताही निपटारा होत नसल्याची खंत मंगेश येवले यांनी बोलून दाखविली आहे.
आज नवापूर तहसील कार्यालयात लोकशाही दिन साजरा करण्यात आला. या लोकशाही दिनामध्ये आज मी घनकचरा व्यवस्थापन डेपोमधील कथित भ्रष्टाचार, मरीमाता मंदिर पसी परिसरात सुशोभीकरणाच्या नावाखाली झालेला भ्रष्टाचार, क्रीडा संकुलाची दुरावस्था आणि नवापूरला डबघाईला गेलेल्या पतसंस्थांबाबत तक्रारींचा पाढा वाचला. मला लोकशी लोकशाही दिनातील मिळालेल्या अनुभवावरून ह्या तक्रारींचा निपटारा होईल असं मला तरी कुठे वाटत नाही. परंतु आजच्या लोकशाही दिनाला माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली लोकशाही दिन घेतला. त्यावरून ह्यावेळेस तरी अपेक्षा जागल्या आहेत की या सर्व तक्रारींचा निपटारा होईल आणि अपेक्षा करूया की नवापूर शहरातील या सर्व समस्यांवर उपाययोजना होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.